हॅलो, हाय, नमस्कार. मी आहे अर्चना. अर्चना व्लॉगमध्ये मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तर मंडळी, आज आहे वटपौर्णिमा आणि वटपौर्णिमा होती पण माझी तब्येतच बरी नव्हती, म्हणून मी आज फक्त डाळ भात आणि ठेचा केला होता. बघा, एकीकडे मी भात टाकला होता गॅसवर आणि एकीकडे आणि एकीकडे वरण उकळत होतं आणि इथे खिडकीतून उन्हाचा प्रकाश पडत होता थोडासा, म्हणून मी तुम्हाला दाखवलं. हे बघा, इकडं वरण पण झालेलं आहे. आता मुलांच्या शाळा चालू झालेल्या आहे. तर अभिलेश शाळेत गेला, त्याच्यामुळे त्याच्यासाठी मग फ्लावर बटाटा करावा लागले. चपात्या झाल्या होत्या पण तोंडी लावण्यासाठी ठेचा करणार होते, म्हणून मिरच्या, टमाटे आणि इतकं घेतलं होतं. आणि हे मी आता भाजून घेणार आहे. भाजून घेतलं का मग त्याचा तिखटपणा कमी होतो मिरच्यांचा, म्हणून मी एकीकडे मी पूजा पूजण्यासाठी हरभऱ्याची डाळ भिजत टाकली होती. थोडीशी सकाळी बाबूच्या डब्याला फ्लावर बटाटा दिला तर थोडीशी भाजी ठेवलेली होती. मग नंतर म्हटलं आता ठेचा क खलबत्त्यातच वाटला मी, कारण ठेचा हा थोडासा असा जाडसर असला की तो चांगला लागतो, म्हणून मग मी ठेचा असा खलबत्त्यातच वाटला आणि तव्यावर थोडासा भाजून घेतला, पण जास्त कडक नाही भाजला मी, जास्त कडक नाही भाजला, थोडासा आबडधोबडच भाजला, जेणेकरून म्हणजे तो खाताना थोडासा तेल टाकून खायचा, म्हणजे तिखटपणा कमी होतो त्याचा. मग एकीकडं म्हटलं ठेचा भाजून घ्यावा, दुसरीकडं उशीर झाला होता, घाईघाई पटकन सगळं वटपौर्णिमेच्या सामानाची तयारी करायची होती. मग सगळ्यात पहिले ताट पुसून घेतलं व्यवस्थित, धुवून आणलं होतं मी, ते धुवून घेतलं, कारण काय आपण किती जरी भांडे हे केले तरी हे होतंच. मग पुसून घेतलं, पुसून घेतल्यानंतर अशा प्रकारे ताट मी सजवलं थोडंसं. आणि मग इकडे माझी तयारी झाली, तुम्ही बघू शकता. आणि मग लगेच इकडं आम्ही वट पूजायला आलो. हे आमच्या शेताच्या बांधावरच झाड आहे, म्हणजे वावरात असल्यामुळं सहसा कोणी येत नाही. मग आम्ही घरचेच होतो, मी आणि माझ्या जाऊबाई, आम्ही दोघींनी गेलो होतो. आणि मग ताट घेऊन आम्ही आमची पूजा चालू झाली, आमची पूजा केली आमची पूजा केली तोपर्यंत परत घरी आलो. मग चला घेतलं ताट पूजायचं, आवरलं सगळं, निघालो आता. फेरे मारले, पूजा वगैरे केली आणि मग म्हटलं चला आता फेरे मारून घेऊ. मग फेरे मारतो. मग शेवटचे दोन फेरे होते का, ज्या फेऱ्यांसाठी पाया पडून नवऱ्यांना आपल्या पती परमेश्वरांना सात जन्मासाठी आपण मागायचं असतं. मग ब मनोभावी पूजा केली, सात फेरे मारले, धागा बांधला तिथे, तिथं झाडाची पूजा केली, दिवा लावला आणि मग काय निघालो आम्ही. मग येताना थोडेसे फोटो काढले. हे तुम्हाला पलीकडे दिसते ते आमचं शेत आहे. आता त्याच्यात ऊस आहे, ऊस काढायचं काम चालू आहे सध्याला. हळदी कुंकू लावला.
मग पूजा करून घरी आले. मग तुम्हाला मी दाखवते मी मेकअप कसा केला, हे केलं. मग नंतर मग आहोंच्या पाया पडायला गेले. आहोंच्या पाया पडून दर्शन घेऊन आले आणि मग नंतर घरी आले. आता जोराची भूक लागेल होती. खाल्ला वरण भात. लाईक करा.